दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना जामीन. Akola त मिठाई वाटप, ढोलताशाच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी करत केला जल्लोष. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना 21 मे रोजी ईडीकडून अटक करण्यात आली होती. ईडीकडून अटकेच्या कारवाईआधी अरविंद केजरीवाल यांना तब्बल 9 वेळा समन्स बजावले होते. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक झाली होती. त्यानंतर काही दिवसांनी ईडीच्या अटकेत अरविंद केजरीवाल यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. पण त्यानंतर सीबीआयने 26 जूनला अटक केली होती. त्यामुळे केजरीवाल यांच्या अडचणीत वाढ झाली होती. मात्र सीबीआयच्या अटकेच्या विरोधात आणि जामीन मिळण्याबाबत केजरीवाल यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अखेर या याचिकेवरील सुनावणीनंतर अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. यानंतर Akola त आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष कैलास प्रांजाडे, शहर अध्यक्ष हाजी मसूद अहमद यांच्या नेतृत्वात मिठाई वाटप, ढोलताशांच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला.
अरे जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए। जेल के ताले टूट गए, केजरीवाल छूट गए।
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.